नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सूर्यनारायणाचे उपवास सुरू आहे. 7 दिवसांचे असतात, तर यासाठी आपण 7 दिवस खिचडी तर खाऊ शकत नाही आणि इथे या उपवासाला वरईही चालत नाही. त्यामुळे आपण इथे वरई वगळून इतर पिठं वापरून मस्त चटपटीत अशी मसाला भाकरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्याचबरोबर झटपट बनणारी चटपटीत अशी उपवासाची शेंगदाण्याची चटणी ही कशी बनवायची हे पाहणार आहोत आणि त्याच साहित्यातून एकदम चटपटीत असं उपवासाचं पॅटीसही बनवणार आहोत. चला तर मग आपण या आपल्या चटपटीत अशा उपवास स्पेशल रेसिपींना सुरुवात करूया. प्रथम मसाला भाकरी बनवण्यासाठी इथे आपण 2 मोठे बटाटे आहेत ते उकडून किसून घेतलेत. 1 वाटी साबुदाणा पीठ, अर्धी वाटी राजगिरा पीठ आणि अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ घेतले. तिखट लाल मिरची पावडर घेतली आहे 2 चमचे, अर्धा चमचा जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे बारीक कापून. प्रथम बटाट्यामध्ये आपण लाल मिरची पावडर, मीठ, जिरा पावडर आणि हे सर्व पिठं घालून एकत्र चांगलं एकजीव मळून घ्यायचं आहे. याच्यामध्येच बारीक कापलेली कोथिंबीरही घालून घ्यायची आहे. अर्धा कप पाणी लागू शकतं याच्यामध्ये, लागलं तर त्यानुसार आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ चांगलं घट्टसर मळून घ्यायचं आहे. इथे उकडलेल्या बटाट्याऐवजी तुम्ही किसलेला कच्चा बटाटा घातला तरीही चालेल. बटाट्याच्या ओलसरपणामध्ये हे पीठ भिजलं जातं, थोडंसं लागलं तर पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. आता या पिठातून भाकरीसाठी जेवढं पीठ लागतं तेवढ्या पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे. ताटामध्ये थोडंसं पीठ टाकून या पद्धतीने आपल्याला भाकरी थापून घ्यायची. एकदम पातळ असं आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. नंतर ही आपण नॉनस्टिक पॅनमध्येच भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे थोडंसं तेल सोडून घेतलं आहे. तेलावरच ही भाकरी आपण भाजणार आहोत. तुम्ही पाणी लावून आपण ज्वारीची बाजरीची जशी भाकरी करतो तशी भाजली तरीही चालेल, परंतु थोडंसं तेल लावून भाजल्यानंतर याची चव अजूनच वाढते. या मसाला भाकरीमध्ये तुम्ही लाल मिरची पावडरऐवजी हिरवी मिरची बारीक वाटून घातली तरीही छान चव लागते. ही भाकरी 2 मिनिटांसाठी फुल गॅसवर आणि नंतर मध्यम गॅस करून आपल्याला चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. इथे आपण थोडंसंच तेल लावलं आहे, नंतर आपण तूप लावणार आहोत, त्यामुळे तेल कमी लावलं आहे. तूप लावल्यानंतर भाकरी अतिशय चवदार लागते, भाकरीची चव अजूनच वाढते. तुम्हाला नको असेल तर नाही लावलं तरीही चालेल. भाकरी या पद्धतीने चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे आणि नंतर त्याच्यावर तुमच्या आवडीनुसार तूप सोडून घ्यायचे आणि भाकरी काढून घ्यायची. आपली चटपटीत मसाला भाकरी तयार आहे. याच पद्धतीने बाकीच्या भाकरीही बनवून घ्यायचे. इथे भाकरीला तेल किंवा तूप लावणं ऑप्शनल आहे. तुम्ही नेहमीच्या ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरी आपण जशा बनवतो त्या पद्धतीने बनवलं तरीही चालेल. याला आपण मसाला भाकरी बोलू शकतो किंवा उपवासाचा पराठा, उपवासाचं थालीपीठही बोलू शकतो.
आपली उपवासाची मसाला भाकरी तयार आहे. आता आपण याच पिठापासून अतिशय चटपटीत चटकदार असं पॅटीस बनवणार आहोत. त्यासाठी इथे अर्धी वाटी पनीर घेतले.
याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची. याच्यामध्ये आवडत असल्यास तुम्ही सर्व ड्रायफ्रूट्स बारीक कापून घातले तरीही चालेल, अतिशय छान चव लागते. किंवा आपण जी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे ती भरूनही तुम्ही हे पॅटीस बनवू शकता. आपलं सारण तयार आहे. पिठाची छोटीशी पुरी करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने किंवा गोल लाडूसारखाही तुम्ही आकार देऊन पॅटीस बनवून घेऊ शकता.
सर्व पॅटीस बनवून घ्यायचेत. हे पॅटीस आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. डीप फ्राय केलं तरीही चालेल, परंतु तुम्हाला जास्त तेलकट नको असेल तर या पद्धतीने शॅलो फ्राय करून घ्यायचेत. या पद्धतीनेही एकदम क्रिस्पी आणि अतिशय चवदार असे हे पॅटीस बनतात.
हे पॅटीस शॅलो फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घेतले आणि आता याच्यामध्ये हे पॅटीस घालून घ्यायचे. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा आहे 1 मिनिटभर आणि नंतर गॅस मध्यम करून आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत हे पॅटीस छान खरपूस असे शॅलो फ्राय करून घ्यायचे. या पद्धतीने पॅटीस शॅलो फ्राय केल्यानंतर तेल तर कमी लागतेच, परंतु डीप फ्राय केल्यानंतर जशी चव लागते तशीच सेम चव लागते आणि अतिशय क्रिस्पीही बनतात. या प्रकारे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले अतिशय कमी तेलात बनणारे उपवासाचे पॅटीस खाण्यासाठी तयार आहेत.
आता आपण इथे झणझणीत उपवासाचा खर्डा किंवा शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची हे पाहूयात. त्यासाठी त्याच पॅनमध्ये इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, 7 ते 8 हिरवी मिरची घेतली आहे. प्रथम आपल्याला हिरवी मिरची थोडीशी भाजून घ्यायची आहे, नंतर त्यात शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे भाजल्यानंतर कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आवडत असल्यास थोडेसे जिरे घातले तरीही चालेल आणि या पद्धतीने थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे. चटणी मिक्सरला फिरवताना थोडीशी साखर आणि लिंबूही घालायला विसरू नका. आपली चटपटीत अशी उपवासाची शेंगदाण्याची चटणी तयार आहे. ही चटणी मसाला भाकरी बरोबर खाण्यासाठी आणि पॅटीस बरोबर खाण्यासाठी तुम्ही ओल्या खोबऱ्याची आणि दह्याची चटणीही बनवू शकता.
नवरात्रात काय होतं, 9 दिवसांच्या उपवासासाठी आपण वरईही खाऊ शकतो, त्यामुळे वरईचीही भाकरी करू शकतो, कधी खिचडी कधी थालीपीठ करू शकतो. परंतु या उपवासाला वरई चालत नाही, त्यामुळे सारखं खिचडी खाण्याचाही कंटाळा येतो, पोटालाही त्रास होतो. तर त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. खिचडी आवडत नसेल तर या पद्धतीने मसाला भाकरी आवर्जून करून पहा.
सोबत कटलेट आणि शेंगदाण्याची चटणीही करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका.